नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपणास एक आदरपूर्वक विनंती आहे, आपण gramvikas ई सेवा चॅनलला प्रथमच भेट देत असाल आणि अधिक माहिती जाणून घेण्यासाठी gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा आपला विषय आहे ग्रामपंचायत हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच MIDC क्षेत्रातील मिळकतीकडून कराची वसुली. तर याबाबतचा शासन निर्णय आपण बघूया. ग्रामपंचायत हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या क्षेत्रातील मिळकतीकडून कराची वसुली ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून करणे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 13 सप्टेंबर 2019. ह्या शासन निर्णयामध्ये 11 सप्टेंबर 2019 या अधिसूचनेचा संदर्भ देण्यात आलेला आहे. तर आपण प्रस्तावना बघूया. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील कलम 124 व त्या अंतर्गत महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी शुल्क नियम 1960 नुसार ग्रामपंचायत हद्दीमध्ये विविध कर व फी याची आकारणी व वसूल करण्याचे अधिकार ग्रामपंचायतींना आहेत. ग्रामपंचायत हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या क्षेत्रातील जमीन, इमारती व मालमत्ता यावरील सामान्य आरोग्य रक्षण उपकर म्हणजे स्वच्छता कर व दिवाबत्ती कर यासहित मालमत्ता कर याची वसुली ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून करण्याबाबत संदर्भीय शासन अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आपण बघूया शासन निर्णय. ग्रामपंचायत हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या क्षेत्रातील जमीन, इमारती व मालमत्ता यावरील सामान्य आरोग्य रक्षण उपकर म्हणजे स्वच्छता कर व दिवाबत्ती कर यासहित मालमत्ता कर यांची वसुली ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून करण्याबाबत संदर्भीय शासन अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने कर संकलन ऑब्लिक वसुली संदर्भात अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत पुढील सूचना देण्यात येत आहे. 1. ग्रामपंचायती आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने संदर्भीय शासन अधिसूचनेन्वये कारवाई करावी. 2. ग्रामपंचायत हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या क्षेत्रातील जमीन, इमारती व मालमत्ता यावरील सामान्य आरोग्य रक्षण उपकर व दिवाबत्ती कर यासहित मालमत्ता कर यांची वसुली ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने करावयाची आहे. 3.
त्यानुसार ग्रामपंचायतीने महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम 1960 मधील तरतुदीनुसार प्रचलित पद्धतीनुसार त्यांच्या हद्दीमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या क्षेत्रातील मिळकतींवर कर आकारणी करावी. त्याची देयके महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या स्थानिक कार्यालयाकडे देण्यात यावी. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने सदरील देयक संबंधितांना बजावून व ग्रामपंचायतीच्या वतीने कर वसुली करावी व त्याबाबतची संबंधितांना पावती द्यावी. 6. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने वसूल केलेल्या कराच्या एकूण रकमेपैकी 50% इतकी रक्कम स्वतःकडे ठेवून उर्वरित 50% इतकी रक्कम ग्रामपंचायतीस द्यावयाची आहे. त्याकरिता ग्रामपंचायतीने ग्राम निधीबाबतचे बँक खाते क्रमांक संबंधित गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांच्याकडून प्रमाणित करून औद्योगिक विकास महामंडळास उपलब्ध करून देण्यात यावे. 8. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेपर्यंत मागील महिन्यात वसूल झालेल्या कराची एकूण रकमेपैकी 50% इतकी रक्कम महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने स्वतःकडे ठेवून उर्वरित 50% इतकी रक्कम ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधी बाबतच्या बँक खात्यावर हस्तांतरित करावी. तसेच या संदर्भात मिळकत निहाय थकबाकीदार व वसुली झालेली रक्कम त्यांना देण्यात आलेल्या पावतीच्या प्रतीसह सविस्तर माहिती देण्यात यावी. 9. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ व ग्रामपंचायत स्तरावर या संदर्भात स्वतंत्र लेखे ठेवण्यात यावे. 10. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने स्वतःच्या साधनांचा, पर्यायांचा आकर्षक वापर करून कर वसुलीसाठी प्रयत्न करावा. 11. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम व त्या अंतर्गत केलेले नियम यामधील तरतुदीनुसार ग्रामपंचायतीने थकबाकीदारावर विहित पद्धतीने कारवाई करावी. 12. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने स्वतःकडे ठेवलेल्या 50% रकमेचा विनियोग हा या कर वसुलीकरिता येणारा प्रशासकीय खर्च आणि महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमामधील कलम 45 मध्ये उल्लेख केलेल्या अनुसूची 1 मधील ग्राम सूचीमध्ये नमूद विषयापैकी अनुक्रम नंबर 29, 31, 32, 39, 46, 41, 45, 52, 53 मधील विषयांबाबत कारवाई करण्यासाठी करावयाचा आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची त्यांच्या क्षेत्रात सर्व प्रकारच्या सोयीसुविधा जसे की रस्ते, दिवाबत्ती, कचरा, घनकचरा व्यवस्थापन, गटारे, पाणी पुरवठा, अग्निशामन सेवा इत्यादी पुरवण्याची सर्वस्वी जबाबदारी आहे. 13. ग्रामपंचायतीच्या वतीने वसूल केलेल्या करापोटी 50% रक्कम व वरील सोयी सुविधांचा खर्च यामध्ये महामंडळास तूट आल्यास अशी तूट भरून काढण्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 मधील प्रकरण 3 खालील कलम 17 मधील तरतुदीच्या अनुषंगाने महामंडळाकडून त्यांच्या क्षेत्रातील औद्योगिक घटकांना सेवा शुल्काची आकारणी करण्यात येणार आहे. 14. ज्या ग्रामपंचायतीकडून महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास देणी अदा करावयाची आहे त्या ग्रामपंचायतीला उक्त महामंडळाकडून वर्ग करण्यात येणाऱ्या रकमेमधून सदर देणी रक्कम वजा करण्यास हरकत नाही. मात्र औद्योगिक विकास महामंडळास ग्रामपंचायतीकडून देय असलेल्या रकमेबाबत वाद असल्यास सदर देय रकमेबाबतचा वाद विहित पद्धतीने मिटवल्यानंतरच अशी रक्कम वजावट करण्यात यावी. 2. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी वरील प्रमाणे कारवाई करण्याबाबत आपल्या जिल्ह्यातील अधीनस्थ सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी व सर्व ग्रामपंचायतींच्या निदर्शनास आणून अंमलबजावणी करून घ्यावी. 3. सदरचा शासन निर्णय उद्योग विभागाच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. 4. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय प्रधान सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची आपली कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवावी ही आपणास विनंती आहे. तसेच शासकीय निर्णय आणि परिपत्रके थेट इंटरनेटवरून तसेच शासकीय अधिकृत वेबसाईटवरून घेतलेली असल्याने त्यात कोणताही बदल केलेला नाही असे वेबसाईट स्पष्टपणे नमूद करते. मुख्य उद्देश शासकीय निर्णय आणि परिपत्रके यांचा संग्रह एका केंद्रित व्यासपीठावर उपलब्ध करणे हा आहे. यामुळे नागरिक, संशोधक आणि प्रशासकीय अधिकारी यांना आवश्यक माहिती त्वरित मिळू शकते. ही वेबसाईट शासकीय प्रक्रियेत पारदर्शकता आणि प्रवेश सुलभता वाढवण्यासाठी कार्य करते. याशिवाय शैक्षणिक आणि गैरलाभकारी हेतूंसाठी माहितीचा प्रसार करणे हा देखील या व्यासपीठाचा महत्त्वाचा भाग आहे. gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी, दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. सदर चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयाचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी जबाबदार राहणार नाही. त्रुटी अथवा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.